हो मंडळी, तुम्ही जे थंबनेलमध्ये पाहिलं ना ते अगदी खरं आहे. आज आपण अतिशय युनिक आणि मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. अतिशय रुचकर युनिक अशी ही रेसिपी तुम्हाला मी अगदी सरळ सोप्या भाषेत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी ना शेवटपर्यंत पहा आणि तसेच चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉनला सुद्धा ऑन करा. चला तर जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मीडियम साईजचे तीन कांदे घेतलेले आहे. सर्वात पहिले तर आपल्याला कांदे साफ करून घ्यायचे आहे. तर पहा, मी इथे अशा पद्धतीने हे सर्व कांदे जे आहेत ना ते साफ करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला कांदा चिरण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. शक्यतो कुठल्याही पदार्थासाठी मी तर अशाच प्रकारे साफ करून घेते. आता इथे कांदे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे कांदे उभ्या साईजमध्ये एकदम पातळ असे कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जमतील तितके पातळ इथे आपल्याला हा कांदा जो आहे ना तो कट करून घ्यायचा आहे, कारण आपण जो पदार्थ बनवतोय ना त्या पदार्थासाठी आपल्याला कांदा एकदम पातळ असायला हवा. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने पातळ होईल तितका पातळ कांदा कट करून घेतला. तर सर्व कांदा याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आता आपल्याला ह्या पाकळ्या पूर्णतः मोकळ्या करून घ्यायच्या आहे, पण त्या अगोदर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे एका ताटामध्ये हा सर्व कांदा मी काढून घेतलेला आहे. आता इथे मी सर्व अशा पाकळ्या त्याच्या मोकळ्या करून घेतलेल्या आहे, पाहू शकता. तुम्ही पटकन पाकळ्या मोकळ्या होय त्यासाठी मीठ थोडंसं टाकलं ना तर त्या पटकन मोकळ्या होता. इथे यामध्ये गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि धना पावडर घालून घेतलेली आहे. या व्यतिरिक्त आवडीप्रमाणे एखादा मसाला कमी अधिक करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर घातली आणि आपल्याला हे म्हणजे पदार्थासाठी लागणारं स्टफिंग आपण आता हे तयार करून घेणार आहोत. तर आपल्याला हे सर्व कांद्याला हे मसाले व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. कांद्याला व्यवस्थित मसाले लागण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा तेलाचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे माहिती आहे का, हे आतमधलं स्टफिंगसुद्धा तेलामुळे आणखीनच छान आणि चवदार आणि लचकदार होतं. तर पहा, इथे आपलं हे स्टफिंगला शाईनसुद्धा छान आलेली आहे आणि मस्त असं आपलं स्टफिंग इथे तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता स्टफिंग तयार आहे. स्टफिंग आता भरण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे गव्हाच्या पिठाचे दोन मी अशा प्रकारे गोळे घेतलेले आहे. तर पहा, गव्हाचं पीठ नॉर्मली चपातीला जसं मळतो ना तसंच, किंवा तुम्ही चपातीला मळलेल्या पिठापासून हा पदार्थ बनवू शकता. तर पहा, इथे मी एका उंड्याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि एकदम पातळ असा हा लाटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला अजिबात फोल्ड करायची गरज नाही आहे, तसा उंडा आपल्याला एकदम पातळ आणि गोल लाटून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण पोळी लाटूनच घेतलेली आहे. एकसारखी सगळीकडून ही पोळी लाटून घ्यायची. याच पद्धतीने दुसरी सुद्धा पोळी मी लाटून घेणार आहे.
तर आता इथे आपल्या दोन्ही पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता यावरती आपल्याला पहिल्या पोळीवरती मी स्टफिंग लावून घेत आहे. तर सर्व स्टफिंग आपण इथे भरून घेणार आहोत. अतिशय रुचकर ही रेसिपी आहे, त्यामुळे रेसिपी आता थोडीच राहिलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इथून पुढे खरं तर याच्या टिप्स आहेत, त्यामुळे त्यासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. टिप्स म्हणण्यापेक्षा रुचकर आणि लहान मुलांना तर खूप आवडेल. आणि तुम्ही लहान मुलांना रोज टिफिनला काय द्यायचं हा विचार करत असाल तर हा पराठा अगदी परफेक्ट आहे. तर आज आपण हा lacha Paratha जरा युनिक आणि वेगळ्या पद्धतीने बनवत आहोत. तर पहा इथे आपण दुसरी पोळीसुद्धा वरतून टाकून घेतलेली आहे आणि कडेला खेचून आपल्याला ही क पोळी जी आहे ना ती दाबून घ्यायची आहे. आता काय होतं, पोळी भाजत असताना कडा सुटतात, तर कडा सुटू नये म्हणून आपल्याला साईड अशी थोडी थोडी फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपला हा जो lacha Paratha आहे ना तो भाजल्यानंतरच काय खाईपर्यंत अजिबात सुटत नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण सगळीकडून हा पोळीला जे आहे ना तसं फोल्ड करून घेणार आहोत. तर सगळ्या बाजूने मी पोळी फोल्ड करून घेतलेली आहे आणि मस्त टम्म झालेला आपला भरपूर सारण भरलेला हा lacha Paratha आपला इथे तर तयार झाला. आता याला खमंग आणि खुसखुशीत भाजून घेऊया. त्यासाठी इथे पॅनवरती आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. दोन चमचे मी थोडंसं तूप घालून घेतलं आणि याला असं सगळीकडे पांगून घेऊया. तुम्ही तूप नसेल वापरायचं तर तेल, बटर काहीही वापरू शकता. आता यावरती आपल्याला हा पराठा जो आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने छान खमंग आणि खरपूस खमंग खुसखुशीत भाजण्यासाठी आपल्याला तो छान असा तुपानेच भाजायचा आहे. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तूप किंवा तेलाचा दोन्हीपैकी छानच असा हा पदार्थ लागतो, पण तुपाने आणखीनच छान लागतो. आता आपल्याला यावरती तूप घालून घ्यायचं आहे, कारण आपण lacha Paratha पलटल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित तूप लावता येणार नाही, त्यामुळे अगोदरच तूप लावून त्याला पलटवून घेतलं. आता आपल्याला तूप लावायची गरज नाही, कारण आपण भरपूर प्रमाणामध्ये याला तूप लावलेलं आहे. आता आलटून पलटून अगदी छान खुसखुशीत होईपर्यंत आपण हा पराठा असा भाजून घेऊया. कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता जबरदस्त येतो, अगदी पाहता क्षणी खावा असा वाटेल असा हा पदार्थ तयार होतो. आणि मस्त हा lacha Paratha तुम्ही पाहू शकता भाजलेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. आणि हो, आपल्याला असा काही पदार्थ बाहेर घ्यायचा म्हटलं ना तर त्याला तुम्ही किंमत जर लावली ना किती होते पहा. आणि अगदी घरी बनवायचं म्हटलं ना तर लई तर याला चार पाच मिनिटांमध्ये हा पदार्थ तुम्ही बनवून तयार करू शकता. तर पाहू शकता आपला मस्त lacha Paratha भाजून तयार झालेला आहे. लाकडी पोळपाटावरती याला मी काढून घेते. सुरेख असा कलरसुद्धा आलेला आहे. आता हा मध्यभागी अशा पद्धतीने उलथाण्यानेच मी कट केलेला आहे, कारण आपण उभ्या साईजमध्ये साई <laughs> म्हणजे कट केलेला कांदा घातलेला आहे आणि त्यामुळे जर आपण याला चाकूने कट करायला गेलो ना तर अशा वेळेला आपला पराठा फाटण्याची शक्यता असते.
त्यामुळे तो फाटू नये म्हणून मी इथे उलथन्याने छान असा हा lacha Paratha कट करून घेतला आहे. तर आपला lacha Paratha अगदी लचकदार दिसत आहे आणि झालेलं सुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता नावाप्रमाणे लचकदार मस्त हा lacha Paratha तयार झालेला आहे. भरपूर सारं स्टफिंग आणि मस्त. तर आता तुम्ही हा कशासोबत खायचा, सॉस दही काही पण घ्या, मस्तच लागणार. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा. हो, परिवारासोबत आधी शेअर करा, मग बाहेर शेअर करा. आणि हो, रेसिपी आवडली असल्यास एक शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह.